Good morning all of you. सर्व पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. जवाहर नवोदय विद्यालयाचे फॉर्म सुरू झालेले आहेत. आता या परीक्षेसाठी ॲप्लिकेशन करण्याची, अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस. यावर्षी परीक्षा थोडीशी लवकर आलेली आहे. येते का लक्षात? बघा, याच्यामध्ये तुम्हाला या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाल्यानंतर मेरिटनुसार जवाहर नवोदय विद्यालयामध्ये इयत्ता सहावीसाठी प्रवेश मिळणार आहे. ओके. आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे बघा, याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रासाठी बघा जवळजवळ चौतीस नवोदय विद्यालय या ठिकाणी आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आहेत. या छत्तीस जिल्ह्यापैकी चौतीस जिल्ह्यांमध्ये नवोदय विद्यालय आहेत. प्रत्येक जिल्ह्यासाठी एक या पद्धतीनं राखीव या ठिकाणी एक नवोदय विद्यालय असतं. आलं लक्षात? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे तर सॅटरडे शनिवारी तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी साडे अकरा वाजता आपली ही एक्झाम असणार आहे. म्हणजे एकोणतीस जुलै ही शेवटची दिनांक आहे अर्ज भरण्याची आणि तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला परीक्षा आहे. यावर्षी परीक्षा लवकर आहे, लक्षात घ्या. अशा सगळ्या वेगवेगळ्या राज्यातील विद्यार्थ्यांसाठी परीक्षा आहे. तर आपला महाराष्ट्रासाठी असणारी परीक्षा तेरा डिसेंबरला आहे. आणखी एकदा परीक्षा अकरा एप्रिलला आहे, परंतु ती वेगळ्या राज्यांसाठी आहे की जसं की जम्मू काश्मीर असेल वगैरे, ते इतर जिल्ह्यांसाठी राज्यासाठी आहे, त्याचा विषय नका घेऊ. तर आपण काय आपली परीक्षा बघा, महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी परीक्षा आहे किती, तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला. येते लक्षात? ओके. पुढं बघा, पुढं बघा, तुम्हाला जर हा फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही या अधिकृत वेबसाईटवरती जावा. हां, H T T P S slash double slash Navodaya dot G O V dot in किंवा याला तुम्ही W W dot Navodaya dot G O V dot in या वेबसाईटला जाऊन तुम्ही काय करू शकता, हा फॉर्म भरू शकता. आणि याच्यासाठी तुम्हाला एक लागेल फोटोग्राफ तुमचा, तुमच्या पालकाच्या सहीचा नमुना, विद्यार्थ्याच्या सहीचा नमुना आणि महत्त्वाचं म्हणजे आधार डिटेल्स. तुम्ही ज्या रेसिडन्सला आहे, ज्या जिल्ह्यामध्ये आहे त्या जिल्ह्याचा रहिवासी असलेला पत्ता हा तुमच्या आधार कार्डवरती असला पाहिजे, आधार कार्डवरती असला पाहिजे, महत्त्वाचं. मी फक्त काही महत्त्वा महत्त्वाचे मुद्दे फक्त तुम्हाला हायलाईट करतो, महत्त्वा महत्त्वाचेच मुद्दे तुम्हाला काय करतो मी हायलाईट करतो. ओके.
पुढं बघा, पुढं बघा, वेगवेगळे कॅटेगरी वगैरे त्या विद्यार्थ्यांसाठी या जागा ज्या आहेत त्या कशा असतात? राखीव असतात. येते लक्षात तुमच्या? त्याच्यानंतर बघा, <clears throat> कंटिन्युअली आपल्याला याच्यामध्ये पुढचा जो एक भाग आहे, हे काही जनरल इन्स्ट्रक्शन्स आहेत, त्या फॉर्म भरत असताना तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, ज्या शाळेमध्ये शिकतो त्या शाळेचा बोनाफाईड तो स्टुडंट असला पाहिजे. म्हणजे ती शाळा एक तर अर्बन एरियामध्ये आहे का, शहरी भागामध्ये आहे का, हे महत्त्वाचं आहे. आणि रुरल एरिया म्हणजे ग्रामीण भागामध्ये आहे का, हे महत्त्वाचं आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना पंच्याहत्तर टक्के जागा आहेत आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांना पंचवीस टक्के जागा राखीव असतात. आणि महत्त्वाचं काय आहे बघा, तो जो विद्यार्थी आहे तो विद्यार्थी इयत्ता तिसरी, चौथी आणि पाचवीला त्या संबंधित शाळेमध्ये किंवा त्या संबंधित शहरी भागात किंवा त्या संबंधित शहरी भागामध्येच असला पाहिजे. ही अत्यंत महत्त्वाची कंडिशन याच्यामध्ये आहे. बघा, हे बघा, इथं दिले त्यांनी, a candidate seeking admission to class six must be studied and passed class third, fourth and fifth from the government, government aided or recognized school spending one full academic session. म्हणजे तो विद्यार्थी सरकारी शाळेतला असू द्या किंवा शासकीय मान्यता असलेल्या शाळेतला असू द्या, त्या पर्टिक्युलर शाळेमध्ये त्यानं तिसरी, चौथी आणि पाचवी इयत्तेमध्ये शिकलेला असला पाहिजे. आलं का लक्षात? आणि no candidates eligible to apply for the selection test for the second time. म्हणजे ही परीक्षा फक्त तुम्हाला एकदाच देता येते. ही परीक्षा फक्त तुम्हाला एकदाच देता येते, डबल चान्स त्या विद्यार्थ्याला भेटत नाही. ओके. आणि इथं बघा, आता मी जो बोललेला पॉईंट आहे बघा, a candidate seeking admission under the rural quota, हां, he has to be studied in class third, fourth and fifth, completing full academic session from the government, government aided म्हणजे मान्यता असणारं government recognized school located in a rural areas. म्हणजे ग्रामीण भागामध्ये जर शाळा असेल तर तो विद्यार्थी त्या ग्रामीण भागामध्ये तिसरीला, चौथीला, पाचवीला तिथंच असला पाहिजे, तरच तो विद्यार्थी ग्रामीण भागातील आहे असं गृहीत धरण्यात येईल, असं त्यांनी म्हणलेलं आहे. येतं का लक्षात? या पद्धतीनं.
आणि अर्बन अर्बन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना काय म्हणलं आहे बघा, a candidate who has studied in school located in urban urban area even for a single day of the session in class third, fourth and fifth will be considered an urban candidate. म्हणजे समजा एक विद्यार्थी आहे, तो एकदा शहरी भागामध्ये आलाय, समजा तो तिसरीला आलाय किंवा चौथीला आलाय किंवा पाचवीला आलाय किंवा एक दिवस जरी शहरातल्या शाळेत बसला आणि पुन्हा बाकीचं सगळं तुम्ही ग्रामीण भागात केलंय तरी सुद्धा तुम्हाला ग्रामीण भागातला म्हणण्यात येणार नाही. तुम्ही शहरी भागातील विद्यार्थी म्हणूनच तुम्हाला कन्सिडर करण्यात येईल आणि त्या ठिकाणी तुम्हाला पंचवीस टक्के जागेमधूनच त्या जागेला अप्लाय करता येईल असं त्यांचं म्हणणं या ठिकाणी आहे. वेगवेगळ्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या जागा राखीव आहेत. त्याचबरोबर दिव्यांग विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी वेगळं रिझर्वेशन याच्यामध्ये आहे. आणि ही जी परीक्षा आहे ती तुम्हाला सांगितलं होतं मी अबाउट the selection taste बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला तीन विषयाचा या ठिकाणी अभ्यास असतो. वेगवेगळ्या माध्यमामध्ये ही परीक्षा देता येते. हा जो परीक्षेचा पॅटर्न आहे तो पॅटर्न एकदा डोळ्याखालनं घाला की याच्यामध्ये मेंटल ॲबिलिटी टेस्ट आहे, ज्याच्यामध्ये चाळीस क्वेश्चन्स असतात, पन्नास मार्कासाठी वेळ असतो साठ मिनिटांचा, एक तास वेळ आहे मेंटल ॲबिलिटी टेस्टला. त्याच्यानंतर अरिथमॅटिक टेस्ट आहे ज्याच्यामध्ये वीस प्रश्न असतात आणि पंचवीस गुणांना आहे, याला तीस मिनिट वेळ असतो. आणि शेवटची तिसरी लँग्वेज टेस्ट असते, याच्यामध्ये पण वीस क्वेश्चन असतात, पंचवीस मार्कासाठी तीस मिनिटं वेळ असतो. अशी दोन तासाची ही एक्झाम आहे, शंभर मार्काची, याच्यामध्ये ऐंशी क्वेश्चन असतात. किती क्वेश्चन असतात? ऐंशी क्वेश्चन असतात बघा. आणि त्याच्यामुळे परीक्षा सुरू होणार सकाळी साडे अकरा वाजता आणि सुटणार दीड वाजता, दोन तासाचा याला अवधी आहे. आणि ही जी टोटल परीक्षा आहे ती किती सेक्शनमध्ये डिवाइड झालेली आहे? तीन सेक्शनमध्ये डिवाइड झालेली आहे. येते का लक्षात? या पद्धतीनं परत त्या परीक्षेचा पॅटर्न जो आहे तो पॅटर्न कसा आहे याची सगळी डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला यांनी याच्यामध्ये दिलेलं आहे बघा. याच्यामध्ये दिलेलं आहे बघा, नेचर ऑफ टेस्ट म्हणजे त्या चाचणीचे किंवा परीक्षेचे स्वरूप तुम्हाला दिलेलं आहे. आता माझा यूट्यूबला एक व्हिडिओ आहे बघा, याच्याबद्दलची डिटेल्ड इन्फॉर्मेशन मी त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही कशा प्रकारचे प्रश्न वगैरे येतात मेंटल ॲबिलिटी टेस्टमध्ये, कशा प्रकारचे प्रश्न आहेत, पार्ट वन टू थ्री असे जवळजवळ four five six seven eight nine आणि टेन टेन पार्ट आहेत मेंटल ॲबिलिटी टेस्टचे. ह्याची डिटेल इन्फॉर्मेशन मी तुम्हाला त्या माझ्या यूट्यूबच्या व्हिडिओवरती दिले किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची मी लिंक देतो, तो व्हिडिओ तुम्ही एकदा बघून घ्या, तुम्हाला डिटेलमध्ये कळेल. आणि त्याच्यानंतर जो अरिथमॅटिक मीनची जी टेस्ट आहे, अरिथमॅटिक अंकगणितामध्ये जवळजवळ बघा बारा घटक आहेत. जवळजवळ तुम्हाला याच्या ठिकाणी बारा घटक आहेत. याही बारा घटकांची माहिती तुम्हाला त्या माझ्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये मिळून जाईल. आणि तिसरा जो सेक्शन आहे तो तिसरा सेक्शन कशाचा आहे बघा, तर तिसरा जो सेक्शन आहे तो आहे इथं बघा लँग्वेज टेस्टचा. हां, वीस मार्कासाठी ज्या विद्यार्थ्यांची मराठी भाषा लँग्वेज आहे त्यांना मराठीचे उतारे येतील चार उतारे. ज्यांची इंग्रजी प्रथम भाषा आहे त्यांना इंग्रजी विषयाचे चार उतारे येतील. अशा पद्धतीनं येते लक्षात. तर लवकरात लवकर तुम्ही या सगळ्या कागदपत्रांची सोय करून घ्या. ज्यांच्या आधार कार्डवरचा पत्ता वेगळा आहे किंवा तुमच्या पालकाची बदली झालेली आहे किंवा तुम्ही स्थलांतरित झालेला आहात त्या जिल्ह्यामधनं फॉर्म भरणार आहे तर तुम्हाला त्या जिल्ह्याचा रहिवासी असणारा पत्ता त्या आधार कार्डवरती येणं गरजेचं आहे. त्यामुळे लवकरात लवकर आधार कार्ड अपडेट करून घ्या आणि फॉर्म भरायला सुरुवात करा आणि परीक्षेची तयारी लवकरात लवकर सुरू करा, कारण की यावर्षी परीक्षा जरा लवकर आहे. आणि दृष्टी ऑनलाईन क्लासेसच्या आपल्या प्लॅटफॉर्मवरती प्ले स्टोअरला जाऊन दृष्टी अकॅडमी हे ॲप डाउनलोड करा. याच्यामध्ये तुम्हाला दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये ही नवोदय विद्यालय परीक्षेची बॅच आपण या ठिकाणी ऑनलाईन लाईव्ह घेत आहोत. डिजिटल बोर्डवरती अत्यंत सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सगळे घटक या ठिकाणी शिकवले जात आहेत. त्याच्यामुळे अधिक वेळ घालवू नका, लवकरात लवकर या सगळ्या गोष्टीची पूर्तता करा आणि अभ्यासाला सुद्धा सुरुवात करायची आहे. ओके, धन्यवाद.